म्हसवड या ठिकाणी मकर संक्रांती निमित्त आणि प्राध्यापक लक्ष्मणजी हाके यांच्या वाढदिवसानिमित्त सुगंधी दुधाचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमानिमित्त प्राध्यापक laxman hake यांच्यावरती प्रेम करणाऱ्या सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने सुगंधी दुधाचा वाटप कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन वर्षानिमित्त कसले प्रकारचे व्यसन करू नये असा संदेश नवतरुणांना देण्यात आला. या कार्यक्रमासाठी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष आप्पासाहेब पुळके, समती सेवा दलाचे सदस्य डॉक्टर राजेश शहा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष बाळासाहेब काळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सनीभाई तुपे, सामाजिक कार्यकर्ते अंकुश नामदास, बाबासाहेब माने, वैभव गायकवाड, रासपचे दादासाहेब दोरगे, जय हनुमान तालीम संघाचे अध्यक्ष पैलवान पोपटराव रुपणवर, विलास रुपणवर, सचिन मोटे, प्रवीण दोशी, ॲडव्होकेट अजित गायकवाड, डॉक्टर बाबासाहेब दोलतडे आदी मान्यवर उपस्थित होते.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.